पिंपळगावच्या कन्या विद्यालयात लाडकी विद्यार्थिनी सायकल बँक योजना, मुलींच्या शिक्षणासाठी सरपंच यांची आदर्श देणारी योजना. मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि शाळेतील मुलींची गळती कमी करण्यासाठी आदर्श सरपंच भास्करराव बनकर यांनी आपल्या सरपंच निधीची स्थापना केली आहे. त्यात सरपंच बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त कोणतीही भेटवस्तू व पुष्पगुच्छ न स्वीकारता सरपंच निधीत आपापल्या परीने रक्कम जमा करण्याचे आवाहन सरपंच भास्कर नाना बनकर करत असतात आणि त्यांच्या विनंतीला अनेक दानशूर साथ देत त्या समाजकार्यासाठी उपयोग होणाऱ्या सरपंच निधीत आपला सहभाग नोंदवितात. त्याच अनुषंगाने दरवर्षी या निधीतून सरपंच बनकर हे विविध सामाजिक कामे पूर्णत्वास नेत असतात. त्यात ज्येष्ठ, अंध, अपंग, दिव्यांग नागरिकांना मदत केली जाते. तर आता निफाड एज्युकेशन सोसायटीच्या कन्या विद्यालयाच्या शाळेत लाडकी विद्यार्थिनी सायकल बँक योजना सुरू केली आहे. त्यात शाळेतील मुलींना तब्बल 51 सायकल मोफत दिल्या आहेत. यात रवींद्र सायकलचे संचालक रविशेठ जैन यांनी ना नफा ना तोटा तत्वावर या सायकल्स दिल्या आहेत. तर अजून जवळपास 200 सायकल पूर्ण करण्याचा मानस असल्याचे सरपंच बनकर यांनी सांगितले.
ग्रामीण भागातनं कोणी उंबरखेड, कोणी बेहेड, कोणी नारायण टेंबी, कोणी अंबिकानगर, कोणी सोन सिटी, मुखेड, अशा अनेक परिसरातनं आपण इथे मुली येतात. आणि मग माझं एक असं स्वप्न आहे तात्या, आपल्याला 100 सायकली पुऱ्या करायच्या आणि जवळजवळ 78 तर त्याच दिवशी झाल्या होत्या, 15 ऑगस्टच्या दिवशी. बाळू भुताळांनी त्यांना माहेश्वरी समाजाने निर्णय घेतला. नंतर त्या कार्यक्रमात आपले जोशी सर, सेवानिवृत्त आपले शिक्षक इंग्लिशचे, त्यांनी मला सांगितलं की नाना माई, मी तुम्हाला दोन सायकल देणार आहे. आणि परत 2 दिवसांनी त्यांचा फोन आला की नाना, माझे भाऊ पण दोन सायकल देणार आहे. म्हणजे आता हे 100 होतील का 200 होतील, ते किती होईल मला माहीत नाही, परंतु या कन्या विद्यार्थी मुलगी ही शाळेवर आली पाहिजे. जेवढ्या जेवढ्या सायकली कमी पडतील त्यासाठी मी अनेकांकडे तुमच्यासाठी मी पदर पसरेल. लक्ष्मणराव खोडेकडनं पाच सायकल लिहून घ्या, नाही तर मग ते विसरतात, मी विसरतो. नोंद करून घ्या, लक्ष्मणराव खोडे पाच सायकल देणार आहे. म्हणजे सांगायचं इथं की मला 100 तर काय, पण ते किती टार्गेट होऊ शकतं. आणि मुली अशा सगळ्या एक आपल्या शाळेचा ब्रँड झाला पाहिजे का मुली ब्रँडेड कंपनीच्या सायकलवर आल्या पाहिजे की शैक्षणिक दर्जा आजकाल जो शिकेल तो टिकेल. आणि आमच्या शेख मॅडमने सांगितलंय, मुलगी झाली, प्रगती झाली. म्हणजे त्या मुली या खऱ्या त्या कुटुंबाचा भविष्यात आधार बांधतात. मुलांबद्दल मी जास्त काही बोलणार नाही, परंतु या कन्या विद्यार्थी मुलींना इथून पुढे जे जे काही लागेल ते ते निश्चित संस्थेकडनं मिळवून देऊ, गावातल्या काही उद्योजकाकडनं मिळवून देऊ. परंतु या सर्व आणि माझ्या याच्यामागचा हेतू पण एक आहे की ही सायकलची बँक निर्माण करायची. समजा आता 51 सायकली वाटल्या, परत तुमच्याकडे डिमांड होईल की आम्हाला बी सायकली द्या. तुम्हाला पण थोड्या दिवसात मी जशा सायकली येतील रवी शेठ, तशा आम्हाला त्या पूर्वा सायकली इथे येतील आणि मग मुख्याध्यापकाने आणि ती स्कूल कमिटी असेल त्यांनी निर्णय घ्यायचा की कोणत्या मुलींना सायकल द्यायची. आता रोज तुम्हाला दोन दोन, चार चार, पाच पाच येत जाणार आहे आणि याची ही बँक निर्माण होणार आहे. बँक अशा अर्थाने जिला सहावीला मिळाली तिला चार एक वर्ष वापरायला मिळणार आहे, जिला नववीला मिळाली तिला 2च वर्ष वापरायला संधी मिळणार आहे. पण ज्यावेळेस तुम्ही दहावीत जाल, दहावीची बोर्डाची परीक्षा द्याल, तेव्हा तुम्ही शेवटच्या पेपरच्या दिवशी इथं पालक आलेले असतील त्यांचे, मी पालकांना विनंती करेल की ही तुमची सायकल दहावीपर्यंत वापरायची आहे. दहावीची परीक्षा संपली, ती सायकल साबार परत शाळेत द्यायची कन्या विद्यालयामध्ये. आणि मग या 2-5 वर्षामध्ये तिचं काही एखादं पॅन्डल गेला असेल, स्पोक गेले असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल, सर्व्हिसिंग असेल, काही बेरिंग गेले असतील, या आम्ही सुट्टीमध्ये त्याचं काम करू आणि नव्याने येणाऱ्या मुलींना परत आम्ही ही सायकल आहे कायम फिरती राहायची, ही आपण चालू ठेवूया.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका फरजाना शेख तर मनोगत सोमनाथ मोरे यांनी व्यक्त केले. तसेच सूत्रसंचालन योगिता पवार यांनी केले. कन्या विद्यालयात संपन्न झालेल्या या सायकल वितरण समारंभास पिंपळगावचे सरपंच भास्करराव बनकर, संस्थेच्या अध्यक्षा मंगला काकू जाधव, बाळासाहेब बनकर, अविनाश देशमाने, अरुण महाले, उद्धव निरगुडे, अरविंद जाधव, सोमनाथ मोरे, रामराव मोरे, भाऊसाहेब पाटील, रमाकांत जाधव, लक्ष्मण खोडे, संजय मोरे, ग्रामपंचायतीचे उपसरपंच विनायक खोडे, सदस्य केशव नाना बरकर, संचालक रामराव बनकर, समीर जाधव, संचालक कांतीलाल पटेल, सुरेश निरगुडे, पंढरीनाथ संधान, शुभम धाडीवाल, स्थानिक व्यवस्थापन समितीचे राजेंद्र बनकर, श्रीकृष्ण मेंगाणे, संजय हंडोरे, पिंपळगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक सुभाष जाधव, BP Patil महाविद्यालयाचे समन्वयक दिनेश अनारसे आदींसह पालक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.